हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर समोर आहे ना घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज येईल, त्याच्यामुळे प्लीज सॉरी. आणि घरात आहे ना सगळं लाईट गेली, त्याच्यामुळे तिकडे खूप अंधार आहे, म्हणून मी ना किचनमधूनच आज सुरुवात केली व्हिडिओला. सो आज आहे गुरुवार आणि त्याच्यामुळे थोडं मनात हॅपीनेस आहे, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले होते की आरूच्या आजींचं आणि माझं ठरलं आहे की आम्ही दर गुरुवारी आता स्वामी समर्थांच्या केंद्रात जात जाऊ असं. पण त्याच्यापेक्षा पण आज माझ्या मनात थोडीशी जास्त हॅपीनेस आहे, ती कशासाठी सांगते. पण त्याच्या अगोदर बघा मी एक मागचा व्हिडिओ टाकलेला होता, तर त्याच्यात मी देव्हाऱ्याची जी जागा आहे ती क्लीन केली होती आणि ते मी म्हटले होते की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल असं, तर ते सांगते. लाईट आली नेमकं, तर तेव्हा आहे ना लाईट पण आली, आरू पण आला. आणि आरू ना आज जवळजवळ सकाळपासूनच आजींकडे गेला होता. म्हणजे आमचा जस चहा नाश्ता झाला, कचरा गाडी आली आणि त्यावेळेस आजी पण दिसल्या त्याला कचरा टाकायला आल्या होत्या म्हटल्यावर, तेव्हाच पळाला डायरेक्ट. आणि आता आला तो, जवळजवळ आंघोळ पण तिकडे केली, नाश्ता वगैरे, जेवण काय जेवण केलं का? हां, मग केलं ना. हां, जेवण पण करून आलाय तिकडनं. आता त्याला डायरेक्ट झोपेल मी थोडा. आणि हे बघा आल्या आल्या डायरेक्ट पूर्ण पसारा मांडून दिला गाड्यांचा. असो, आता आहे ना आरू बसला त्याच्या खेळणे घेऊन सगळे खाली खेळायला. आणि देव्हाऱ्याची जागा का क्लीन केली हे सांगते. तर मला आहे ना स्वामी समर्थांची प्रतिमा आणायची आहे, म्हणजेच फोटो, आणि जे काही पूजेचं सामान आहे तो आणायचा आहे आणि मला तो तिथे ठेवायचा आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं मनात असं भारी वाटतंय. आणि काही चुकलं माकलं तर त्याच्यामध्ये आरूच्या आजी आहेच मला सांगायला सगळ्या गोष्टी. आणि मी पण स्वामींना मंदिरात गेल्यानंतर प्रार्थना करेल की माझं काही चुकलं वगैरे तर सगळ्या गोष्टी माझ्याकडनं सुरळीत करून घ्या. हो, जर कधी सेवेला हे होत असेल तर माझ्याकडून तुमची सेवा ही सुरळीत करून घ्या. माझं घरातलं पण सगळं आवरून झालेलं आहे आणि माझं जेवण पण झालं आणि आरू तर आजींकडूनच जेवण करून आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला आता डायरेक्ट झोपायचं आहे. पण त्याच्या अगोदर ना मला माझे जे ड्रेस आहे ते फिटिंग करून घ्यायचे. कालचा ब्लॉग पाहिला असेल तर त्याच्यात मी केले, पण मग आम्ही MSCBच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळे ते बाकीचं राहिलं. आणि जे पिलो कवर आहे एक, हां, ते पण फिटिंग करायचं राहिलं आहे, सो ते करून घेते याला झोपवण्या अगोदर, नाहीतर मग त्याला झोपवलं ना की नंतर मग ते मशीनचा आवाजाने वगैरे तो उठून जातो, म्हणून त्याला झोपवण्याच्या अगोदरच ते कामं करून घेते. चला तर मग.
आरूला झोपू घालते म्हटलं आणि तेवढं त्यांना लाईट गेली, पण आता खेळवलं त्याला जरा वेळ मी आणि त्याला ना भूक लागलेली होती म्हणून त्याला इकडे जेवायला वाढून दिलं. आणि आता ना हे जे मी दिवे क्लीन करून घेतलेले ना तर त्यांना पॅकिंग करून ठेवते. आणि याचा व्लॉग आहे ना लवकरच चॅनलवर येईल, थोडं एडिटिंग बाकी आहे म्हणून मी तो काही अपलोड केलेला नाही अजून. आणि त्याच्यात मी सांगितलेलं आहे की कसे काय मी हे दिवे क्लीन केलेले आहेत. आणि दिवाळीचे दिवे होते हे थोडे खराब झाले होते म्हणून त्यांना मी वॉश करून ठेवले. काय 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 बोलतोय? थांब 2 मिनटं थांब, मला एवढं थांब ना 2 मिनटं. अरे थांब ना बाबू, एवढं पॅक करू दे ना, थांब ना. चला आता हे ठेवून देते मस्तपैकी, नेक्स्ट मस्तपैकी दिवाळीला यूज करता येते. आणि आता आहे ना मी आरूला झोपवून दिलेलं आहे आणि थोडं फ्रेश झाले, कारण मलाही त्याला बघून झोप येत होती डायरेक्ट. मग त्याला झोपवलं शांत. आणि आता वाजलेले आहे 4, सो जायचं आहे, त्याच्यामुळे मी इकडे ना डाळ भात लावला आहे, इकडे माझ्यासाठी दूध ठेवलं आहे. म्हटलं थोडं गरम गरम दूध बिस्किट खाते आणि फ्रेश होते अजून. तसं मी थंड पाणी तोंडावर मारलं आहे पण मग तरी मला थोडं अजून असं वीक वगैरे होतं, म्हणून म्हटलं थोडं दूध बिस्किट खाते आणि मग बाकीचं आपण तुमच्यासोबत शेअर करते. दूध बिस्किट घेऊन झालं आणि बाहेर आहे ना पूर्ण पावसाचं वातावरण झालं डायरेक्ट. फक्त म्हणजे आम्ही जाईपर्यंत आहे ना हे झालं पाहिजे, नंतर रात्री आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण पूर्ण पावसाचं वातावरण झालं डायरेक्ट. असो, तर आता आहे ना मी एवढं झाडून घेते आणि डाळ भात पण लावलेला आहे तिकडे. आता आहे ना मी डाळला फोडणी देण्यासाठी ना सगळं मटेरियल कट करून घेतलेलं आहे, टोमॅटो वगैरे. आणि त्याच्यातच आहे ना मी उसळ बनवणार आहे, तर उसळचं पण मी मटेरियल कट करून घेतलं आहे, याच्यामध्येच कांदे वगैरे सगळं साईडला. आणि याच्यात एक काय किस्सा झाला आहे सांगते. तर आरू उठू नये म्हणून मी ना कुकरच्या 3च शिट्ट्या घेतल्या आणि मला 4 शिट्ट्या घ्यायच्या होत्या आज, पण मग त्याच्यामुळे ना थोडीशी डाळ ना कच्ची राहिली म्हणून मी ना हा जुगाड केलेला आहे. याला आहे ना जे आपलं पावभाजी मॅशर आहे ना त्याने जसं मॅश करून घेते. थोडीच राहिली, जास्त नाही, पण मग थोडीशी राहिली. आता आरू उठू नये म्हणून मी बंद करून दिला, नाही तर ती थोडी कच्ची राहिली. त्याच्यानं आता मी मॅशर नाही करून घेते. आणि आता बऱ्यापैकी घट्ट झाली डाळ, नाहीतर अगोदर खूप पातळ दिसत होती आणि डाळ पण दिसत होती, पण आता बऱ्यापैकी घट्ट झाली.
मी इकडे शिरा बनवून घेतलेला आहे थोडासा, तो चटकला आहे म्हणून मी त्याला असं साईडने हे केलेला आहे. आणि इकडे आहे आपले मुगाची उसळ बनवून घेतलेली, मला लक्षातच नाही राहत त्याचं. ओके, इकडे वरण बनवून घेतलेलं आहे, इकडे भात. ओके, आणि आता आहे ना स्वयंपाक पण मी सगळा करून घेतलेला आहे. इकडे भांडे पण आवरून घेतलेली आहे. आणि आता वाजलेले आहेत 5. सो आता आरूला पण उठवते आणि तयारी करून पटकन निघतो, कारण पावसाचं वातावरण बऱ्यापैकी ढळलेलं आहे, म्हणजे दिसत नाही एवढे आभाळ वगैरे दिसत नाही. सो पटक्यात जाऊन. तर आता आहे ना माझी पण तयारी झाली आणि या महाशयांची पण तयारी करून दिली, त्याला खाऊ घातलं, हातपाय तोंड धुतले ना, आता तयारी करून दिली. आणि चला आता वाजलेले आहेत 5:45, 5:45 वाजले आणि गाडी पुसत वगैरे तोपर्यंत आहे ना 6 वाजतील. आणि आरूच्या आजींना पण बोलवायचं आहे. सो चला दाखव मला गाडी तर पुसू दे रे आरू. अरे इथं लावायचं ते ना. बघ असा आगाऊपणा करतो ना म्हणून लागतो तुला. बघ बघ बघ, अरे हळू ना रे आरू, माझ्या जवळ दे ना, मी लावते ना बाबू. अजिबात ऐकायचं नाही तुला. थांब लागेल ना हळू, खाली वाक. सर बाजूला. आगाऊपणा कोण करतो? कोण करते आगाऊपणा? आलू नाही करते. नको रे बाबू काढू, बाबू नको रे काढू. मंदिरात आलो, पाय वगैरे धुतले आणि इकडे आरू आणि त्याची आजी गेला. आजींसोबत जा ना चक्कर मारायला, जा आजींसोबत चक्कर मारायला जा. नमस्कार कर, नमस्कार कसं करतो तू? नमस्कार कर आरू, कर ना नमस्कार कर. हा हा चल साखर घ्यायला चल, जा तू घे.
ते दुसरी माळ.
दुसरी देऊ का?
हा, तिथं ते कोंडा.
सर आरू चल साखर घ्यायला गेला आरू.
व्यवस्थित पकड, व्यवस्थित पकड, दोघा हातात पकड, असं व्यवस्थित पकड दोघा हातात. हां बस खाली, हळू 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 बस, बस खाली, पाडू नको.
तू बाळा तू सांडून जाशील.
हा नाही ना, राधा मी घेतलंय, काय नाही, तो पाडायचा म्हणून मीच घेतला हातात.
हातच नाही लावून देत.
लई वेळ केलाय पोराने मला, खरं कपडे सोडत नाही माझी. चला हळू चला. आणि आमचं दर्शन झालंय, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट ना प्रसाद घ्यायला चाललोय आता. कुठे गेला अरू?
चलो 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 चलो,
घे
पुढे
तुला, घे ना अरू.
चल, चला चला चला. तिखट वास येतो.
<laughs> मागच्या वेळेस पण तिखटच खिचडी होती, पण काय नाही, यावेळेस बॉटल आणली मी डायरेक्ट त्याला. मागच्या वेळेस बॉटल नव्हती आणली, पण यावेळेस मी आणली त्याला बॉटल. आणि आता आहे ना छान आरती वगैरे झाली, प्रसाद खाऊन झाला. आणि मला आहे ना फोटो घ्यायचा आहे महाराजांचा, सो फोटो घ्यायला आले.
मीडियम. हा मग मीडियमच द्या.
95 वाला आहे काचीचा.
दाखवा बरं दोन्ही तिन्ही दाखवा.
हा एक 195, हा 36.
सेमच आहे, फक्त पॅकेजिंग वेगळी केलेली आहे.
हो.
छापे वगैरे पण आहे वाटतं ते उठवायचे ते याचे रांगोळीचे.
रांगोळी. 7 दिवसाचे 7. हे पण छापे येतं का?
दाखवा ना ते, ते मस्त वाटतं, ते मस्त वाटतंय पाहायला पण मस्त वाटतं. हे मस्त आहे ना.
पण तो 110ला आहे. हा पण सुंदर आहे शंखाचा.
छान छान आहे. अरू नको बाळा.
सरस्वती माया हे पण आहे.
हो तुळस वगैरे सगळे छाप आहे मस्त.
मस्त आहे.
मोठे नको ना?
नाही मोठं
नाही मोठे नको. आणि आता आहे ना आम्ही एका दुकानात आलोय, तिथे ना आम्हाला आसन भेटले नाही, सो आसन घेण्यासाठी आलोय आम्ही आता. आणि बाकीचं सामान वगैरे सगळं घेतलं गेलं. हे ब्लाऊज पीसचे कापड आहे वाटतं इकडे.
नाही, हे ड्रेस हे.
नाही नाही पुढचे.
चावी आरो नकोस आरू, ते तुमचा चमकीचा होता हो, तसा घ्यायचा मला.
छान आहे ना. त्याच्यावर असे स्पॉट येतो ना, तेच ना.
हा ते हा
त्याच्यावर असे स्पॉट स्पॉट नाहीत का काही वर्क वगैरे थोडंसं, टिकली वर्क वगैरे असं.
मस्त वाटतं.
थांबा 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 कापू.
चल आरू, आरूच वेगळं चावी हरवशील त्याच्यात. चल आता सगळं घेऊन झालं आणि आता चला घरी.
चला चला चला.
उशीर पण बरा झालाय, बरं झालं स्वयंपाक करून आले होते. आरूच्या पप्पांचे 2 कॉल येऊन गेले.
हा ना.
हा पण तेव्हा आरती चालू होते म्हणून मी काय उचललं नाही. चल आरू. तर आताच ना घरी आलो, थोडं फ्रेश झाले आणि ते जे फोटो वगैरे ठेवण्यासाठी ना पाटावर ठेवावे लागतात, मग आरूच्या आजी म्हटलं तर पाट आहे माझ्याकडे वरती ठेवलेला आहे. सो आता तो काढून घेते आणि त्यानंतर परत एकदा काय नट असतो तो नट, तर देवाऱ्याची जागा ना परत एकदा पुसून घेते आणि आता पहिले पाट काढून घेते. बोल ना, हे पोराने लई त्रास दिला डायरेक्ट. इतकं आता इतकं प्रश्न विचारतो ना, मम्मा हे काय, मम्मा ते काय, आणि रस्त्याने पण गेलं ना की सारखं मम्मा हे काय, झाड जरी दिसलं तरी मम्मा ते काय, मम्मा हे काय, फार वेडा करतो नुसतं. <laughs> लय वेड करतो. बोलायला लागला ना तेव्हापासून तर जास्तच डोकं उठायला लागलंय. <laughs> चला आता पाट काढून घेते. अजून आहे ना आरूचे पप्पा पण नाही आले, त्यांना आज उशीर होणार आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 8, तर ते म्हटले मला अजून उशीर होईल. आणि आरूला ना मी जाण्या अगोदरच खाऊ घालून दिलं होतं, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन नाही. आणि तिथेही त्याने साबुदाण्याची खिचडी खाल्ली, मी खाल्ली, त्याच्यामुळे थोडं आम्हाला अजून भूक नाही आहे. मग आरूचे पप्पा आले का सोबतच बसू म्हटलं आणि तोपर्यंत हे पाट वगैरे मांडून देते. सो चला. आणि आमच्याकडे ना टेबल नाही, त्याच्यामुळे आम्ही ना मशीनला टेबल म्हणून यूज करतो. तर ते कसं ते तुम्हाला दाखवते मी. चल बाबू चल बाजूला थांब. ए तू नको चढू, आरू थांब. ए आरू सर, आरू आरू सर नको दादा, तू काय व्यवस्थित. आरू ही खुर्ची आण बरं इकडे, ही खुर्ची सारखं इकडे, सारखं इकडे. बस, thank you.
सो हा पाट होता माझ्याकडे आणि याला ना मी आता पहिले ना धुवून घेते. तू असं वाटत नाही कारण तो ना फुगून येतो, म्हणून त्याला ना आता पुसून घेते वाटल्यास मी, कारण धुतल्याने ना तो फुगतो. आणि याचा तो काय म्हणतात त्याला वरून ते असं काय म्हणतात मला आठवत नाही, त्याला ना वरून असं चिपकवलेलं असतं, त्याच्यामुळे ते धुतलं ना की लगेच ते असं फुगतं आणि खराब होतं, म्हणून त्याला ना मी आता पुसून घेते. कारण हे बघा असे तुम्हाला दिसत असेल असे बारीक ओले ना, याच्यातनं पाणी जातं आणि ते लगेच फुगतं, खराब होतं. त्याच्यामुळे सध्या तरी मी याला मस्त पुसून घेते. आणि त्याच फडक्याला ना मी आता व्यवस्थित परत धुवून घेतलंय. आणि याच्याच आहे ना, आणि याच्यानेच आहे ना पूर्ण आता आहे ना हे पुसून काढते परत एकदा. ना ते सगळं पुसून झालंय आणि पाट पण कोरडा झालेला आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं जे आसन आणलेले ते कट करून घेते पाटाच्या मापाने. आणि ते हे आसन आहे ना मी आता घरी तयार करणार आहे, पण सध्याला ठेवण्यासाठी ना मी असंच कट करून घेते. आणि ह्या आसनला लावण्यासाठी ना मी लेस पण आणलेली आहे साईडने असं, जसे ते विकत भेटतात ना, बघा ते छोटे लाल असतात चौकोनी, सेम त्या पद्धतीने तयार करणार आहे मी. पण आता सध्याला हे असंच ठेवते आणि उद्या वगैरे बघते म्हटलं. भरपूर 1 मीटरचा कापड भेटलाय हा. याच्यात आहे ना 4 होत आहे, पण सध्या ना मी 2च कट करते. आणि याला ना मी अजून एक पीस लावणार आहे, थोडा बारीक आहे हा कापड, त्याच्यामुळे याला पीस लावणार आहे मी उद्या. तर आता 2च कट करून घेते सध्याला. सो येस, हे 2 कट करून घेतले आणि हा असा अखंडच ठेवला. याचं पण बघते मी कसं म्हणजे हे करायचं जमेल. सो हे ठेवलंय आणि हे मी 2 अशा पद्धतीने कापून घेतले. आता उद्या यांना लेस लावेल, पण सध्याला मी एक असंच ठेवते अशा पद्धतीने. आता ना मला थोडं त्यातलं काही उमजत नव्हतं, म्हणून मी ना आरूच्या आजींना फोन केला की म्हटलं या थोडं मला गायडन्स करा कसं काय करायचं. सो त्या येत आहे आणि आता ते सांगतील त्या पद्धतीने करते मी. तसं मी पाट वगैरे तिथं ठेवला आहे, पण मला अजून त्यातलं काही एवढं माहिती नाही, म्हणून ते करतात अगोदरपासून ते करतात, त्याच्यामुळे म्हटलं त्यांनाच विचारून घेते सगळं. सो येत आहे ते आता.
पलीकडच्या साईडला दिवा ठेवायचा, त्या साईडला.
इथं का?
हा नाही, थोडं हा तिथं ठेवायचा.
असं साईडला राहिलं ना,
हां, तुमच्या डोळ्याला लावा, कपाळाला लावा, फक्त असा असा असा.
असं
हां
ठेव का तिथं?
हां,
हां
हे स्वामी चरित्र स्वामींच्या पुढं ठेवायचं.
हां, इथं का?
आणि स्वामींच्या उजव्या हाताला माळ ठेवायची.
म्हणजे त्या साईडला.
हा, नाही, ह्या साईडला डावा हात आहे तसा.
ओके, या साईडला.
हा, त्या साईडला. हा, असं. मग पुढं थोडीशी एक आता हा गडवा आहे ना, हा का बरं म्हटलं माहिती आहे तुम्हाला, हा स्वामींचा पाण्याचा राहतो, पिण्याचा.
हा का?
मग तो आहे ना रेग्युलर रोजचा भरायचा आणि नेमाने त्याचं पाणी ना मग घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं.
हा, द्यायचं.
आपण मगाशी कसं पिलो तसं.
हा हा हा. आणि हा कधी भरून ठेवायचा?
सकाळचा.
सकाळचा.
हा, तुम्ही दिवा जेव्हा लावणार ना आंघोळीच्या वेळेस झाल्यावर तेव्हा हा इथं ठेवायचा.
हा हा, इथे ठेवू का?
हा, रांगोळ कधी पण गुरु काढल्याशिवाय रांगोळी नाही काढायची असं.
बरं. आणि हळदी कुंकू लावतात का?
हो हो, तसं स्वामींना आहे ना चंदन लागतं, मी याला लावते ना तो लागतो, पण हळदी कुंकू पण चालतं त्यांना.
हळदी कुंकू लावतात. हा का? हा हा हा. ते लक्षात नाही राहिलं ना, आणलं असतं का?
माझ्या आलतं पण मग म्हटलं त्याला परत गंगाजल ते घ्यावं लागेल ना, मग आपलं कुंकाचं सुद्धा चालतं.
हा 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 का? मग नेक्स्ट गुरुवारी जाऊ तेव्हा ते घेऊ वाटल्यास, पण मग सध्या हळदी.
हा हा, असं सध्या. हा, आता हळदी कुंकू लावून आहे ना हे करून घ्या, दर्शन करून घ्या तुम्ही, मुजरा वगैरे करून.
हा हा.
खाली बस बाबू, खाली बस, मांडी घाल.
इथं बस, इथं बस, इथं बस.
अरे वा, आले आले. चतुर्थी ना आरती करायची स्वामीला.
हा हा.
बरोबर कुंकू चिकटलं म्हणजे त्यांनी तुमची पूजा मान्य केली,
असं आहे का? खाली खाली बस.
कारण त्यांना लागतो हे चंदन.
हा का?
हा, पण मी तुम्हाला म्हटलं का मनाभावे केलं ना सगळं होतं, असं आहे त्यांचं.
खाली. हा. थांब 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 जय, थांब थांब. याची पण पूजा करू का?
हो, सुरुवात आहे ना मग.
हा हा. इकडे केली, इकडे केली, तिकडे केली अगरबत्ती.
हा, त्यांची. हा,
आता रांगोळी काढते आणि अगरबत्ती लावते.
अगरबत्ती लावा, मुजरा करा पण. हा, मुजरा व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला आता माहिती केंद्रात कसं करा.
हा हा. 3 वेळेस आणि खाली.
हा, डोकं टेकवायचं, नंतर दोन्ही हे टेकवायचे डोळे, आणि नंतर नाक घासायचं आणि हे करून करून घ्यायचं असं.
हा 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 हा. जा पप्पा आले, जा पप्पा आले जा.
ते पप्पा आले बघ.
हां, कर नमस्कार. आजी कसं करता? कर नमस्कार. आणि ते भातात येईल तुला. आजी कसं करतात? हे बघ, असं पायांवर बसता ना आजी, बस असं पायांवर बस. कसं करता आजी? असं असं बसताय बघ, असं बस, माझ्यासारखं बस. आजी कसं बसता पायांवर? हा कर. हा, डोकं टेक खाली, खाली डोकं टेक. हा हा, असं कर आता. असं. जय जय बाबा. छान, आता आहे ना पूजा वगैरे झाली आणि खरंच खूप मस्त वाटतंय. एकदम असं मनाला खूप शांत वाटतंय आणि खूप छान वाटतंय. सो आता आहे ना आणि आरूचे पप्पा पण आले. सो आता जेवण करून घेतो आणि इकडे ना मी भाजी वगैरे, आपलं जे वरण आहे ते गरम करून घेते आणि भाजी पण गरम करून घेते. आमची जेवण वगैरे झाली आणि बाकीचं पण मी आवरून घेतलंय आणि खरंच खूप मस्त वाटतंय आज पूजा वगैरे केल्यामुळे आणि स्वामींना घरात आणल्यामुळे. आणि बाकीच्यांना ना मी असं पूजा पाठ वगैरे करते ना तर थोडं असं वेगळं वाटत असेल. जसं की आमच्या सिन्नरच्या मावशी झाल्या, नाशिकच्या मंडळी झाल्या, माझी फ्रेंड झाली, तिचे घरचे झाले, कारण त्यांच्या हिशोबाने ना मी थोडी नास्तिक आहे, या गोष्टी मानत नाही वगैरे. पण मग गुरुपौर्णिमेला केली, त्यानंतर मला काय झालं काय माहिती, असं सारखं मंदिरातच जावंसं वाटायचं आणि तिथे स्वामी समर्थांच्या जवळ बसून राहावंसं वाटायचं. सो त्याच्यामुळे आरूच्या आजी म्हटल्या आणि मी बऱ्याच जणांपासून ऐकलं, आरूच्या आजींकडूनच नाही बऱ्याच जणांकडून ऐकलं की जिथे स्वामींना यायचं असतं तिथे ते येतात, असंच असेल काहीतरी, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडून आल्या. आणि असो, पण खूप मस्त वाटतंय. आणि चला तर मग आता वाजलेले आहे जवळजवळ 10 आणि चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, Shri Swami Samarth and bye bye.